धर्मया. नाही अवघी चरिती, नाही अवघी चरिती, दोन्ही अक्षराचे काम, दोन्ही अक्षराचे काम. अक्षराचे काम, दोन्ही अक्षराचे काम.
नामस्मरण करण्यासाठी आपल्याला वर्ण लागत नाही किंवा स्नान करावं म्हणजे सर्व काही आपण शुद्धच असावं असं नाही. एक शुद्ध भाव नामस्मरण करण्यासाठी हवा असतो. बघा, धर्म बघितला जात नाही. आता धर्म धर्म आपण हा शब्द अनेक ठिकाणी ऐकलाय बरं का. अहो, धर्माचं महात्म्य एवढं आहे की या धर्माचं रक्षण करण्यासाठी स्वतः भगवंत अवतार धारण करतात. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजामि. या धर्माच्या रक्षणासाठी भगवंत अवतार धारण करतात. अहो, ज्यावेळेस या पृथ्वीवरती अधर्म वाढतो आणि धर्माची स्थापना करण्याची वेळ येते त्यावेळेस भगवंत अवतार धारण करतात. अहो, त्रेता युगामध्ये अधर्म वाढला, रावण रूपी अधर्म वाढला, राम रामरूपी धर्माचा अवतार धारण केला आणि धर्माची स्थापना केली. द्वापार युगामध्ये दुर्योधन रूपी कंस रूपी अधर्म वाढला, कृष्ण रूपी धर्म स्थापन केला, कृष्ण रूप अवतार धारण करून धर्माची स्थापना केली. धर्म रक्षणासाठी करणे अटी आम्हासी, संतही म्हणतात बरं का तुकोबारायांच्या प्रमाणे धर्म रक्षणासाठी करणे अटी आम्हासी. या धर्माचं रक्षण करण्यासाठी आम्हाला अटी करावी लागते, एवढा हा धर्म श्रेष्ठ आहे. अहो, ज्यावेळेस या कलियुगामध्ये आदिलशाही रूपी निजामशाही रूपी तीन सत्ता या महाराष्ट्रावरती धुमाकूळ माजवत होत्या, त्यावेळेस ज्यावेळेस या तीन सत्यांचा अधर्म वाढला त्यावेळेस धर्माची स्थापना करण्यासाठी एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी महाराष्ट्रातील शिवनेरी किल्ल्यावरती अशा एका राजाने जन्म घेतला. आणि त्या राजाचं नाव घेतल्यावर रक्त सळसळल्याशिवाय राहत नाही, तरुणांमधली ऊर्जा जागृत झाल्याशिवाय राहत नाही, अशा राजाने जन्म घेतला. त्या राजाचं नाव काय? अरे इतिहासाच्या इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर राज्य गाजवून जाणारा म्हणजे राजा माझा छत्रपती शिवाजी महाराज.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक ज्यांना म्हटलं जातं असे छत्रपती शिवाजी महाराज, त्यांनी धर्माची स्थापना करण्यासाठी अवतार धारण केला. अरे कसे होते माझे राजे? ऐका ना, कोण होते राजे, कोण होते शिवाजी महाराज? सांगते मी तुम्हाला. छत्रपती शिवाजी महाराज होऊन गेले म्हणून दिसतात मंदिरावरले कळस. छत्रपती शिवाजी महाराज होते म्हणून दिसतात अंगणातील तुळस. छत्रपती शिवाजी महाराज होते म्हणून सुरक्षित दिसतात तुमच्या आणि माझ्या आई. छत्रपती शिवाजी महाराज होते म्हणून वाचल्या कापायला जाणाऱ्या गाई. छत्रपती शिवाजी महाराज होते म्हणून दिसतात सुवासनीचे कपाळ. छत्रपती शिवाजी महाराजांमुळेच होती हिंदवी स्वराज्याची सकाळ. विठ्ठल. असे होते छत्रपती शिवाजी महाराज. अहो त्या राजाचं नाव घेतलं ना रक्त सळसळल्याशिवाय राहत नाही. त्या राजाचं नाव घेतलं ना तरुणांच्या अंगातील ऊर्जा जागृत झाल्याशिवाय राहत नाही, असं ते राजा दैवत होतं. कसे होते शिवाजी महाराज? अहो कोण होते शिवाजी महाराज? शिवाजी महाराज कोण होते विचार सांगा तुम्ही. अहो पन्नास वर्ष घोड्यावरती काळ काढणारे, अहो नुसतं हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याची इच्छा मनामध्ये ठेवणारे, वयाच्या सोळाव्या वर्षी रोकडेश्वराच्या मंदिरात जाऊन हाताच्या रक्ताला रोकडेश्वराला अभिषेक घालून स्वराज्य हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याची शपथ घेणारे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. हे होते छत्रपती शिवाजी महाराज. आज म्हणतो आपण सोळा वरीस धोक्याचे, पण माय माऊलींनो ऐका, सोळा वरीस मोक्याचे, धोक्याचं म्हणू नका. सोळा वरीस का मोक्याचे सांगते मी तुम्हाला. अहो याच सोळाव्या वर्षी विश्वाला ज्ञान सांगणारी अहो ग्रंथश्रेष्ठ ज्या ग्रंथाला म्हटलं जातं, सर्व विश्वाचं ज्ञान ज्या ग्रंथामध्ये आहे, विज्ञान सांगितलंय, ज्ञान सांगितलंय, परमार्थ सांगितलंय, भक्ती मार्ग सांगितलाय, जीवनाचं सूत्र ज्या याच्यात ग्रंथात सांगितलंय, तो ग्रंथ म्हणजे ज्ञानेश्वरी. हा ग्रंथ सोळाव्या वर्षी मध्ये माऊलींनी रचला. मग सोळा वरीस धोक्याचं का सांगा ना, ठरलं की नाही मोक्याचं? सोळा वरीस धोक्याचं कोणाहीसाठी नाही, सोळा वरीस मोक्याचं आहे. का मोक्याचं आहे? स्वामी विवेकानंदांनी सोळाव्या वर्षी विदेशात जाऊन गीतेचं श्रेष्ठत्व सांगितलं बरं का. हा सोळा वरीस मोक्याचे म्हणून सोळा वरीस धोक्याचा नाही. अहो माझ्या राजांनी सोळाव्या वर्षी हिंदवी स्वराज्याची शपथ घेऊन करुणाकडे जिंकला. हा सोळा वर्षाचा प्रताप. काय वय होतं राजाचं सोळा वरीस? पण सांगू तुम्हाला, राजांची शिकवणही तेवढी श्रेष्ठ होती हो. राजांची शिकवण अशी होती, सिंहाची चाल गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर, असेच असावे मावळ्यांचे वर्तन. ही छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण. मनामध्ये मनामध्ये अहो सिंहासार सिंहासारखी चाल असावी, गरुडासारखी नजर असावी, मनामध्ये स्त्रियांचा आदर असावा. किती आदर होता स्त्रियांचा. एकदा एक माणूस रस्त्याने फिरत होता, फिरत असताना त्याला एक सुंदर स्त्री दिसली. त्या सुंदर स्त्रीला बघून त्याच्या मनामध्ये विचार आला, अरे या स्त्रीला आपण जर राजाला दिलं तर राजा आपल्यावरती किती खुश होईल, राजा आपल्याला काहीतरी मोठं बक्षीस देईल. त्या स्त्रीला उचललं आणि राजदरबारामध्ये त्या माणसाने हजर केलं. त्या स्त्रीला त्या राजदरबारामध्ये हजर करण्यात आलं. राजा राज सिंहासनावरती विराजमान झालेले होते, राजा बघत होते. त्यावेळेस तो माणूस सांगू लागला, हे राजे, ये भेट मैंने आपके लिए लाई है. राजा, ही भेट मी तुमच्यासाठी आणली राजा, ही भेट तुम्ही स्वीकारा. त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज म्हटले, छत्रपती शिवाजी महाराज सिंहासनावर वरून उठले आणि त्या स्त्रीपाशी आले. स्त्रीपाशी आल्याबरोबर पायातील पायतान काढलं आणि त्या स्त्री चरणावरती डोकं ठेवलं आणि म्हणाले, हे आई, किती सुंदर आहात तुम्ही. अहो, पर स्त्री विषय विषय मनात आईची भावना उत्पन्न होवी. पर स्त्रीला एवढी सुंदर होती ती स्त्री मदनाच्या पुतळ्याला लागलेली, एवढं सौंदर्य तिचं होतं, पण तरी आई म्हणली का? ही शिकवण आमच्या शिवबाराजांची होती. स्त्रिया स्त्रियांविषयी मनात आदर होता. आई किती सुंदर आहात हो आई तुम्ही, तुमच्यासारख्या सुंदर जर आमच्या आई राहिल्या असत्या तर आम्ही दिसायला किती सुंदर राहिलो असतो. याला म्हणावं छत्रपती शिवाजी महाराज. अशी शिकवण होती छत्रपती शिवाजी महाराज. अरे असं कोणी होत नाही छत्रपती शिवाजी महाराज. आजही म्हणतो आपण महाराष्ट्राच्या मातीत विजय चेहरे म्हणतो आपण, अंधार खूप झाला, अंधार खूप झाला, दिवा पाहिजे. या महाराष्ट्राच्या मातीला जिजाऊंच शोभा पाहिजे. अंधार खूप झाला, दिवा पाहिजे. महाराष्ट्राच्या मातीला जिजाऊंचं शोभा पाहिजे. पण असे तसे नाही घडणार जिजाऊंची शोभा, त्याच्यासाठी जिजामाता हव्या. वाटतं का तुम्हाला शिवबाराजांनी पुन्हा एकदा महाराष्ट्रात यावं, पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्रात घडावे? जिजामातांना अनादी. अरे आताचे जिजाऊ जे समजा सकाळच्या बारा वाजता टीव्ही बघायला बसतात तर संध्याकाळच्या आठ वाजेपासून काही उठत नाही. शहाजी राजे घरी येतात, हाताने जेवण घेतात, जेवण जातात, चहा करतात, चहा पिऊन जातात, पण ह्या काही तिथून उठत नाही, टीव्ही पासून काही उठत नाही. म्हणतात माझ्या आवडीची मालिका लागली, लागीर झाल्याची मालिका लागली, ही मालिका लागली, बघत बसतात पण उठत नाही. यांना घडतील का हो शिवाजी महाराज? घडतील का?
हो, अशा होत्या आमच्या जिजाऊ आईसाहेब. वाटतं ना तुम्हाला शिवाजी राजांनी तुमच्या पोटी जन्म घ्यावा? मुलगा गर्भामध्ये असताना ज्ञानेश्वरी वाचायला घ्या छोटी. ज्या महिला मंडळांना वाटतंय आमच्याही पोटी शिवाजी राजांसारखा पुत्र जन्माला यावा, आमच्याही पोटी छत्रपती शिवाजी महाराजांसारखा राजा घडावा, वाटतंय ना? लक्ष देऊन ऐका. मुलगा गर्भामध्ये असताना ज्ञानेश्वरी वाचायला घ्या छोटी. मुलगा गर्भामध्ये असताना ज्ञानेश्वरी वाचायला घ्या छोटी. रामकृष्ण म्हणा बनवताना रोटी, संतांचे आशीर्वाद घ्या कोट्यान कोटी, तेव्हाच जन्माला येतील तुमच्या पोटी छत्रपती शिवाजी महाराज. एक छोटी ज्ञानेश्वरी वाचायला घ्या आणि चपात्या बनवत असताना, स्वयंपाक करत असताना रामकृष्ण हरिमंत्राचा जप करा, तेव्हाच तुमच्या पोटी छत्रपती शिवाजी महाराज येतील. अहो, अशी शिकवण होती आमच्या राजमातांची, एवढी सुंदर शिकवण होती. अहो, राजमाता ज्यावेळेस शिवबा लहान होते, शिवबा बाल अवस्थेत होते, त्यावेळेस आमचे जिजाऊ आईसाहेब त्यांना अर्जुनाच्या, भीमाच्या, भगवान श्रीकृष्णाच्या पराक्रमाच्या गोष्टी सांगत असे. आता कोणी सांगतं का? आता जर कोणी लहान मुलगा रडायला लागला की त्याची आई त्याच्या हातामध्ये मोबाईल देते, कार्टून लावून देते आणि निघून जाते. मला सांगा, त्यावेळेस जर आमच्या जिजामातांनी शिवबांच्या हातात मोबाईल दिला असता तर घडले असते का शिवाजी महाराज? अहो, माझ्या राजांनी मोबाईल, माझ्या राजमातांनी मोबाईलच्या ऐवजी तलवार दिली म्हणून छत्रपती शिवाजी महाराज घडले. असे तसे नाही घडले हो. एवढं सोपं नाही स्वराज्य स्थापन करणं. वाटतं एवढं सोपं नाही, म्हणायला सोपं आहे, एवढं सोपं आहे का? अहो, पन्नास वर्ष जगले राजे, पण पन्नास वर्षातली एकही रात्र सुखाने झोपले नाही. कारण कधी कुठून बॉम्ब पडेल, कधी कोण आपल्याला मारायला येईल, कधी कोण घाव करेल सांगता येत नव्हतं. पण मनात तरी इच्छा होती काय, तर माझ्या राजे माझ्या प्रजेला स्वतःचा हक्काचं राज्य मिळावं. आणि ही इच्छा मनामध्ये रुजवणाऱ्या आमच्या जिजाऊ आईसाहेब. असं शिकवलं राजांना, असं शिकवलं. अहो सांगते मी तुम्हाला, ऐका लक्ष देऊ. एकदा राजे घोडेस्वारी शिकत होते. राजे घोडेस्वारी शिकत असताना राजे घोड्यावरून पडले आणि बाजूला जिजामाता उभा होत्या. जिजामाता बघत होत्या, अरे बाळा आपल्या घोड्यावरून पडले. आता शोभांना वाटलं आपल्या आई आपल्या जवळ येतील आणि विचारतील, बाळा ए बाळा शोभा, लागलं का तुम्हाला? राजे पुन्हा दुसऱ्यांदा घोड्यावरून पडले. राजांना पुन्हा अपेक्षा मनामध्ये निर्माण झाली, आता तरी आपल्या आई आपल्या जवळ येतील आणि विचारतील, ए शोभा लागलं का हो बाळा, घोड्यावरून खूप जोराने पडला हो, लागलं का शोभा? नाही विचारलं. मनामध्ये टोचत होतं बरं का, कोणतीही आई आपल्या लेकराला दुःखामध्ये बघू शकत नाही, पण ती आई बाजूला उभा राहून बघत होती. का? तर त्या आईला माहित होतं आपला मुलगा आज पडला तरी आपल्या मुलाला उद्या स्वतःच्या पायावरती उभा राहून स्वराज्य स्थापन करायचंय. ती आई बघत होती. तिसऱ्यांदा राजे घोड्यावरून पडले.
आता मात्र राजांना राग आला. अरे काय म्हणावं आपल्या आईंना, आम्ही तीनदा घोड्यावरून पडावं, आई साहेबांनी आपल्या जवळ एकदाही यावं नाही आणि विचारू नाही. हे शुभा, लागलं का तुम्हाला? एकदाही विचारलं नाही. आम्ही एवढे वाईट आहोत का? आई खुशाल तिकडून बघता आहेत पण जवळ येईना. काय म्हणावं आमच्या आईंना? तसेच रागाच्या भरामध्ये आईंपाशी गेले आणि म्हणाले, ओ आई साहेब, ऐका ना आई साहेब, अहो तुम्हाला आमचा एवढा राग येतो का? एवढे वाईट आहोत का आम्ही की आम्ही तीनदा घोड्यावरून पडावं आई, आणि तुम्ही एकदाही आमच्या जवळ येऊ नये आणि विचारू नये की हे शुभा लागलं का? एवढे वाईट आहोत का आई आम्ही? त्यावेळेस राजमाता सांगू लागल्या, अरे ती स्वराज्याची जननी राजमाता राष्ट्रमाता जीवा जिजाऊ आई साहेब काय कडाडली होती, काय बोलल्या होत्या. वाक्य लक्ष देऊन ऐका महिला मंडळ, मनामध्ये रुजवून घ्या वाक्य. काय म्हणल्या होत्या? अरे शुभा, तुम्हाला वाटत होतं मी तुमच्या जवळ यावं विचारावं, लागलं का राजे? पण ऐका ना शुभा, तुम्हाला असं एकटं पडायचं नाहीये, तुम्हाला स्वतःच्या पायावरती उभा राहायचंय आणि अशा अनेक लाखो मावळ्यांना हाताला हात धरून उभा करायचा आणि हिंदवी स्वराज्य स्थापन करायचंय. ही शिकवण आमच्या जिजाऊ आई साहेबांची. याला म्हणावं जिजाऊ आई साहेब, याला म्हणावं खऱ्या हितावर हिताच्या ठिकाणी जागा जागी असणारी आहे. लेकुराची हितवाये माऊली चित्त, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभाविना प्रीती. लेकुराच्या हिताच्या ठिकाणी जागा असणारी आई म्हणजे ती आमची राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ आई साहेब. खरा लेकराचं हित बघितलं बघितलं नाही. अरे लेकरा, तुला मोठं व्हायचंय, मोठं गाडी बंगला कमवायचंय आणि स्वतःचा स्वार्थपणा बघायचंय. नाही रे लेकरा, अरे शिवबा, तुला मोठं व्हायचंय आणि या स्वराज्यासाठी काहीतरी करायचंय, या प्रजेसाठी तुला काहीतरी करायचंय शुभा. ही इच्छा राजांच्या मनामध्ये रुजवली. या होत्या आमच्या जिजाऊ आई साहेब. यांनी शिकवला राजांना धर्म आणि म्हणून राजा धर्मावरती जगला. अरे राजांचा मुलगाही तसाच होता, अंगावरती शहारे आल्याशिवाय राहणार नाही दादा. छत्रपती शंभू शंभू राजे म्हटलं की आठवतो ना इतिहास? अहो एवढा हाल हाल करून मारलं हो राजांना, शंभू राजांना एवढा हाल करून मारलं की आपल्याला साधी जखम झाली ना तरी दुखतो हो, पण लोखंडाचे खिळे गरम करून राजांच्या डोळ्यात घातले, पण तरी धर्म सोडला नाही का? अरे माझ्या बापाने एवढं मोठं स्वराज्य स्थापन केलं आणि मी माझा धर्म सोडू? मी स्वराज्य कोणाला देऊ शकत नाही. मी या स्वराज्याचं रक्षक म्हणून माझ्या बापाने मला नेमलंय. माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी मला सांगितलं, या स्वराज्याचा रक्षक आहेस तू, या स्वराज्याचं रक्षण करणं माझं कर्तव्य आहे, या धर्माचं रक्षण करणं माझं कर्तव्य आहे, या धर्माचं रक्षण मी केलंच पाहिजे. अहो बेचाळीस चौवेचाळीस दिवसापर्यंत यातना भोगल्या, पण एकही दिवस धर्म सोडले नाही. दिवसानुदिवस नरकासारखा होता. अहो दिवसभर मारायचे आणि रात्री मिठाचं आणि गरम तेलाचं पाणी, गरम तेल अंगावरती टाकत होते. किती आग होत असेल, पूर्ण अंगावरचे कातडे सोलले होते, पण तरी धर्म सोडला नाही. का? हे धर्म, अरे या धर्मासाठी आमच्या देवाने अट्टहास केला, एवढा हा धर्म श्रेष्ठ आहे. आणि या भगवान विठ्ठल विठ्ठल असा हा धर्म. बघा, मी तुम्हाला सांगत होते भगवंताच्या नामाचं महात्म्य. भगवंताच्या नामाचं महात्म्य खूप श्रेष्ठ आहे. माझ्या आई, माझ्या वडिलांना, मी तुमच्या मुलीसारखी आहे. या लेकराकडून काही नाही शिकवता आलं ना तरी माझ्या शंभूराजांचे, छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार तुमच्यापाशी ठेवा. या लेकराची तुम्हा तुमच्या चरणाशी कळकळीची विनंती आहे. मी तुम्हाला माझ्या आई वडील म्हणून एक विनंती करते. माझ्या आईंनो, माझ्या दिदींनो, माझ्या दादांनो, माझ्या वडिलांनो, लक्ष देऊन ऐका. की नाही तर सांगते मी तुम्हाला, काही नाही करता आलं ना, अरे या स्वराज्यासाठी जे राजांनी केलं ना ते तुम्ही लक्षात ठेवा. नाही जास्त करता येत, भगवंताचं नामस्मरण करा. ऐका, या कीर्तनाला उपस्थित असलेल्या तरुण मुलींना माझी एक विनंती आहे. तरुण मुलींनो, तुम्ही वाईट मार्गाला जाऊ नका. बघा, कधीही तुम्ही आपल्या आई वडिलांच्या मनाविरुद्ध लग्न करू नका. ती गोष्ट, तो मार्ग चांगला नाही. दिदींनो, तुमची लहान बहीण तुम्हाला कळकळीची विनंती करते. अगं तायडे, सांगणे माझं तुम्हाला, अगं तायडे तुला डॉक्टर होता आलं तर हो, नाही तर हो नको. अगं तायडे तुला इंजिनियर होता आलं तर हो, नाही तर हो नको. अगं तायडे तुला मास्तरीन होता आलं तर हो, नाही तर हो नको. अगं तायडे तुला कलेक्टर होता आलं तर हो, नाही तर हो नको. अगं पण वाघासारखा बाप आणि भाऊ आहे ग तुझा, वेडा वाकडा वागून गावात तरी त्याची मान खाली घालू नको, गावात तरी त्याची मान खाली घालू नको. माझ्या बहिणीनो, एवढीच माझी तुमच्या तुम्हाला विनंती आहे. या बहिणीचं एवढंच आहे का, माझ्या कीर्तनातून तुम्ही एवढा जरी संदेश नेला ना तरी माझ्यासाठी भरपूर आहे. एवढा जरी संदेश तुम्ही माझ्याकडून घेऊन गेलात ना ते माझ्यासाठी भरपूर आहे. मी समजेल माझं आजचं कीर्तन सफळ झालं, आजच्या कीर्तनाचं फळ मला प्राप्त झालं. अगं तायडे, खूप घर बरबाद झाली ग. एक मुलगी घर सोडून जाताना विचार करत नाही कसं होईल माझ्या माईबापाचं. अरे ज्या आई वडिलांनी जन्म दिला त्या आई वडिलांच्या नावाला, त्या आई वडिलांच्या इज्जतीला आपण डाग लावतोय. अरे माझा बाप गावात वर वर मान करून जगू शकेल का, हा विचार आपण करत नाही का? तर आपण विचार करतो तो मुलगा माझ्यावरती खूप खूप प्रेम करतो, मी जाणार त्याच्यासोबत. पण ऐका ना ग दिदे, तो मुलगा, अगं तुम्ही याच्यासाठी तुम्ही हाच विचार करा, जो मुलगा आपल्या आई वडिलांचा झाला नाही तो तुझा कसा होणार? अगं जो जन्मदात्या आई वडिलांचा झाला नाही तो तुझा कसा होणार? तू म्हणतीस कशी तो माझा आहे, तो माझ्यासाठी काही करू शकतो. असं शक्य नाही. आपल्या आई वडिलांशिवाय आपल्यावरती कोणीच निस्वार्थी प्रेम करत नाही. सगळे स्वार्थापोटी प्रेम करतात. बायको स्वार्थापोटी प्रेम करते, बाकी मुलं स्वार्थापोटी प्रेम करतात, पण आई वडील चुकूनही स्वार्थासाठी प्रेम करत नाही. निस्वार्थी प्रेम म्हणजे आई वडिलांचं आणि त्या भगवंताचं. निस्वार्थी प्रेम हो त्या आई वडिलांचं. आणि त्या आई वडिलांसाठीच तुम्ही एका मुलासाठी त्या आई वडिलांना सोडतात. योग्य आहे का ग दीदी? योग्य आहे? सांगा ना. नाही ना? मग एवढाच संदेश माझ्याकडून घेऊन जा. तुमची छोटी बहीण म्हणून सांगते, या लेकराचं एवढं ऐका. विठ्ठल विठ्ठल. आता सर्वांनी वर हात करून वारकरी संप्रदायाच्या नियमाप्रमाणे भजन करायचे. विठोबा रखुमाई.